सध्याच्या घडीची ब्रेकिंग न्यूज. अमरावतीत सहा तलवारी, अकरा चाकू, एक कोयतासह दोघांना अटक. गुन्हे शाखा युनिट दोनची कारवाई. अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट दोनचे प्रमुख संदीप चव्हाण यांनी गवळीपुरा भागात सराईत गुन्हेगाराच्या घरावर कारवाई करत मोठा शस्त्रसाठा जप्त केला आहे. पोलिसांनी सहा तलवारी, अकरा चाकू व एक कोयता हस्तगत केला असून दोघांना अटक केली असून एक आरोपी फरार आहे. ही धाडसी कारवाई शेख रहीम उर्फ उंगा शेख अहमद व त्याचा भाऊ शेख जमील शेख अहमद यांच्या राहत्या घरी करण्यात आली. अटक करण्यात आलेल्यांमध्ये शेख नाजिम, शेख रहीम उर्फ उंगा आणि गुलवेज अहमद नूर अहमद यांचा समावेश आहे. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून अमरावती शहरातील अवैध शस्त्रसाठ्याच्या विरोधात पोलिसांची ही ठोस मोहीम ठरत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.